नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं सेवन स्टार पॉडकास्टवरती. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5चा पहिला प्रोमो येऊन त्या ठिकाणी एक आठवड्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Bigg Boss Marathi season 5चा दुसरा प्रोमो कधी रिलीज होणार आहे, त्याची एक्झॅक्ट तारीख काय असणार आहे व कोणत्या दिवशी तो प्रोमो येऊ शकतो. पण त्याआधी मित्रांनो, एक छोटंसं आव्हान तुमच्या प्रेक्षकांसाठी. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे आपल्या चॅनलची एंगेजमेंट वाढत असते आणि त्याचप्रमाणे प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ पोचत असतो. तर मित्रांनो, पटकन लाईक करा. तर चला, वेळ न वाया घालवता सांगतो की दुसरा प्रोमो कोणत्या दिवशी येतोय. तर मित्रांनो, त्या ठिकाणी प्रोमोचं ऑलमोस्ट शूटिंग डन झालेलं आहे आणि हा जो प्रोमो आता रिलीज होणार आहे तो पूर्णतः मोठा प्रोमो असणार आहे. म्हणजे कमीत कमी त्या ठिकाणी 30-40 सेकंदचा हा प्रोमो असू शकतो. त्या प्रोमोमध्ये त्या ठिकाणी Bigg Boss Marathi season 5ची तारीखही डिक्लेअर होणार आहे आणि त्याचबरोबर स्वतः riteshdeshmukh त्या ठिकाणी प्रोमोमध्ये आपल्याला डायलॉग्स बोलताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, हा प्रोमो जो आहे तो 1 तारीख ते 4 तारीख म्हणजेच या 3 ते 4 दिवसात, म्हणजे 1 जून ते 4 जून या 4 तारखांमध्ये कधीही प्रोमो येऊ शकतो. मग तो 1 तारखेला येऊ शकतो, मग 2, 3 किंवा 4. तर या 4 दिवसात तुम्हाला नवीन प्रोमो दिसून जाईल आणि त्या प्रोमोमध्ये एक्झॅक्ट Bigg Boss Marathi season 5ची तारीख जाहीर होताना दिसणार आहे. तर दुसऱ्या प्रोमोसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो मित्रांनो, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत जरूर पोचवा. तोपर्यंत धन्यवाद.